नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे आणि मी पण बरी आहे. हा व्हिडिओ आहे कालचा शनिवारचा आणि आता मी लागलेले आहे गार्डनच्या कामामध्ये. शाळा झालेली आहे माझी आणि अगोदर मी गार्डन स्वच्छ करून घेते. जिकडं तिकडं पालापाचोळा थोडा पडलेला असतो तो पण मी काढून घेते आणि गार्डन एकदम छान दिसेल. आणि त्यानंतर मग दुसरं काम करून घेणार आहे. तर अगोदर पहिलं काम म्हणजे हेच असतं, म्हणजे स्वच्छता म्हणजेच लक्ष्मी असते ना, जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी वास करते म्हणतात. मग कुठेही गार्डन असो किंवा आपलं घर असो किंवा आपण कुठं राहतो ते जागा असो, ते आपल्याला स्वच्छ करून आपण पुढचं काम केलं पाहिजे. तर त्याचसाठी म्हणून मी केव्हाही अगोदर स्वच्छताचंच काम करत असते. जिथं स्वच्छ दिसलं की तिथं थोडं मन पण रमतं, छान पण वाटतं, आनंद वाटतं. तिथं काही असो वा नसो पण स्वच्छता असली की सर्व काही भेटलं असं वाटतं माणसाला. पहा कसा दृश्य दिसायला लागलेला आहे. ऊन पण आहे, सावली पण आहे. मोठे मोठे झाडं असल्यामुळं खाली सावली पण आहे आणि सावली जास्त असल्यामुळे ना तेवढा भाजीपाला पण एकदम छान प्रकारे येत नाही. तरी पण लावण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. झाडंही तोडत असतो आणि कितीही तोडलं तरी परत झाडाचे वाढ जी असते ना ती खूप असते. मग तोडावंही वाटत नाही ना जास्त करून. तर शेवग्याचे झाड आम्ही बरेचदा तोडलो. चला मग आता तुम्हाला दाखवते मी. हे पहा इथे जे आहेत ना हे मुंग्या कशा झालेल्या आहेत पहा. म्हणजे एक ना एक प्रॉब्लेमच असतं. हे मुंग्यासुद्धा झाडाला नुकसान करतात. आता त्याच्यावरसुद्धा उपाय करावा लागेल. हे भेंडी पहा किती मस्त आलेली आहे. तांदूळशाची भाजी तर आहेच. हे तर टमाटरचे झाडं पहा इतके थोडे थोडे दररोज वाढत चाललेले आहेत आणि वाढ खूप असते झाडांना. तसं तसं काही जास्त वाढतात, काही स्लो वाढतात. पहा कोथिंबीर हिरवीगार मस्तपैकी आलेली आहे. आणि हे काय आहे माहिती नाही, गवतच आहे असं वाटतं मला. ह्याला काढून टाकायचं आहे. मी ठेवलेले आहे, काय आहे काय आहे पाहावं म्हणून. तर असे काळे काळे बी लागलेले असतात बघा. ह्याचं काहीतरी नाव आहे, आता मी ते विसरले, काय म्हणतात ह्याला माहिती नाही. आता हे पहा फुलं किती मस्त लागलेले आहेत पहा, मस्त कलरसुद्धा एकदम छान. आणि हे चल तर बघा मस्तच वाटतं ते पण. खूप उंच आता चाललेलं आहे. टमाटे लागलेले आहेत पहा, 3 टमाटर एकाच ठिकाणी. आणि हे पहा भेंडी त्या दिवशी लावलेली, थोडी थोडी वाढ होत आहे त्याची पण. हे पहा घुशीचं इथं बंद झालेलं आहे, पण दुसरीकडे मी दाखवते तुम्हाला. इकडे पहा आता इकडे जे घुसचं आणखीन एका ठिकाणी आहे ना, तिथं पहा तुम्ही, इथं पहा, इथं कसं पाडलेलं आहे पहा घुशीनं. याचा काहीतरी परमानंट उपाय म्हणजे हेच काचकुरे घालणं किंवा हे कॉन्क्रीट घालणं हेच असतं. पण आता तिकडून आणलंच नाही ना मी, 2 दिवस झालं. तर पहा आणखीन पहा पहा कसं चाललेलं आहे छेद. तर इथंसुद्धा मी आता कॉन्क्रीट घालणार आहे, पण आता इथलीच घालून मी थोडंसं रेतीनं जी काढलेली आहे माती तेच इथं आता मी घालते सध्या, आणि उद्याच्या ह्याच्यामध्ये कॉन्क्रीट आणून घालते, म्हणजे परमानंट होऊन जाईल. आणि ते काय करतात, आपलं दुसरीकडे वेज करतात आणि प्रयत्न करतात ते बाहेर यायचा, पण आपणही त्याला बुजवायचा प्रयत्न केलं पाहिजे. ते आपला प्रयत्न करतात, आपण आपला प्रयत्न केलं पाहिजे. आणि त्याला बाहेर यायला वाटच जर मिळाली नाही, आपण सतर्क राहिलो, अलर्ट राहिलो की जे जिथं जिथं आपल्याला वेज दिसतं तिथं तिथं आपण बंद करत गेलो तर मग त्याला यायला मार्ग मिळणार नाही. तर सध्या मी तात्पुरता बंद केलेला आहे इथलीच माती घेऊन. हे पहा दोडके किती मस्त लागलेले आहेत. फुलं पहा मस्त फुलं, खूप छान पिंक कलर आहेत, छान फुललेली आहेत फुलं पण. चला इकडचं दाखवते, हे फुलं पण पिवळ्या रंगाची. इकडे गुलाब पण आहे मस्त टवटवीत. इकडे लावलेली होते ना मी मिरचीची झाडं आलेली आहेत, वाढ होत आहे त्याची पण मिरचीच्या झाडाची. आणि इकडे पहा सेवंतीचे पांढरे 2 फुलं लागली आहेत, पहा सुंदर दिसत आहेत ते पण फुल. आणि आज बघा जास्वंदीला 1 2 आणि 3, इकडे मागे एक लागलेला आहे, खूप मागे तिकडं माझा कॅमेराही जात नाही. तर 3 आज फुलं लागलेले, हे पहा 3 फुलं लागलेले आहेत. खूप छान पांढरा जास्वंद फुललेला आहे. हे पहा इकडे एक लागलेला आहे, इकडं 4 म्हणजे 4 लागलेले आहेत आज जास्वंदीला पांढरे. तर असं दररोज तिची संख्या कधी कमी जास्त होत राहते. इकडे हे पण कलर किती छान आहे पहा फुलाचा, खूप मस्त दिसते. आणि सर्वच संगम आहे इथं, एकही असं कमी नाही. फुलं आहेत, फळं आहेत, झाडं आहेत. हे पहा ह्याला पण किती सुंदर सुंदर लहान लहानच. आता मी चला काढून घेते आज शेवग्याच्या शेंगा, जेवढ्या येतील हाताला तेवढ्याच, आणि थोड्याशा उंचावर असल्या तर लाकडाने मी काढून घेते. सध्या लहान खालचे खालचे मी काढून घेते, म्हणजे उद्यासाठी भाजीला मला होऊन जातील. संडे आहे उद्या, आणि खूप छान भाजी त्याची पातळ करायची थोडीशी, खूप स्वादिष्ट पण होते भाजी हिची आणि पौष्टिक पण असते, शरीराला पण खूपच छान असते. तर चला तोडायचं काम मी आता करून घेते. पहा किती छान वाटतं ना आपल्या घरातल्या शेंगा, आपल्या हाताला यायसारख्या शेंगा लागलेल्या आहेत. तर किती आपल्या घरचा भाजीपाला खाण्याचा जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो. आता थोडं उंच आहेत खालच्या, थोडं संपलेले आहेत म्हणून मग आता लाकूड घेऊन मी थोडं काढून घेते. आणखीन थोड्याशा 4-5 निघाल्या की मग बस, तेवढं काही जास्त शेंगा खूप होतात थोड्या काढलं तरी, कारण आपण ते चिरून थोड्या फोडी करून ते करतो ना. खूप छान शेंगा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत पहा. वरती तर खूपच मोठ्या झालेल्या आहेत, खालच्या थोड्या लहान लहान होत्या, पण वरती काय काढायला येत नाही ना. चला बस झाले मला एवढे, आता काढून घेते कुठं कुठं पडलेल्या शेंगा. खूप लांब लांब पण आहेत आणि हिरव्या हिरव्यागार ताज्या ताज्या शेंगा. कसं म्हणजे आज काढलं की लगेच केलं ना, आज उद्यामध्ये स्वादिष्टपणा तसा टिकून राहतो, पौष्टिकपणा टिकून राहतो, त्याची चव चांगली राहते. आणि दुकानात कसं पाणी मारून मारून खूप दिवस ठेवलेले असतात ना, तर हे आपल्याला खाण्यामध्ये ह्याचा वेगळाच आनंद असतो, चव पण ह्याची वेगळीच असते. आता इकडे एक पडलेला आहे, तर ते पण मी काढून घेते. अडकलेलं आहे इथं वरी त्या ह्याच्यामध्ये झाडामध्ये, तर तेही काढून घेते. हां, घेतले पहा, ते पण खूप छान टप्पोरं झालेलं आहे तेही. आता मी मारून घेते पाणी. पाणी मारलं ना मग टवटवीतपणा कायमचा राहून जाईल. एक दिवसही पाणी चुकायला नको, एखादं चुकला तर चालेल कुठं आपण गेलो तर, पण दररोज पाणी घालणं खूपच आवश्यक असतं. आजचा जे सुविचार आहे जे मी पाठवलेला आहे तुम्ही वाचलाच असाल की प्रत्येकाला तुमची जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसते पण मीठ मात्र नक्कीच असते. म्हणून म्हणतात ना मित्रमैत्रिणींनो, कुणाच्या पुढेही तुम्ही आपल्या हृदयातल्या जे जखमा झालेल्या आहेत किंवा तुमचं मन जिथं दुखावलं गेलेलं आहे, तुम्हाला खूप वाईट परिस्थितीतून जावं लागलेलं आहे, तर अशा काही घटना असतात त्या जीवनातल्या, ते कुणापुढेही तुम्ही सांगू नका. जिथं तुम्हाला पर्याय नसतो, काय कुणापुढे तरी मग सांगावंच लागतं, ती गोष्ट वेगळी आहे. पण प्रत्येकापुढे आपल्या जखमा दाखवत राहायचं, आपल्या जीवनातले बरे वाईट सर्व सांगत राहायचं, हे काहीच योग्य नसतं. कारण ते आपल्या निवारण तर काही करणारच नाहीत आपल्या दुःखाचं, परत त्या दुःखाला परत वाढवण्याचं मात्र नक्की काम करतात. आणि म्हणून सगळ्याच जखमा काय दाखवायच्या नसतात, काही तशाच ठेवायच्या पण असतात, वेळ प्रसंगालाच ते बाहेर काढायच्या असतात. आणि आपलेच कुणी आहेत आणि जिथं आपण हृदय खोलून बोलू शकतो तशा ठिकाणी तुम्ही हृदयातल्या जखमा, हृदयातलं कष्ट, दुःख सर्व काही व्यक्त करा. पण कुणापुढेही जिथं पाहिजे तिथं कुठंही आपलं हृदय खोलून बसू नका, आपल्या वेदना कुणालाही सांगू नका. आपलं प्रामाणिकपणानं काम करा आणि तुम्हाला सांगावंच वाटलं तर फक्त आणि फक्त आपल्या माणसापुढे ते सांगा. चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.